हॅलो मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलो आहे एक प्राचीन मंदिर आहे मित्रांनो, जे शंकराचं मंदिर आहे. अंबरनाथ स्टेशन पासून 1.5 किलोमीटर अंतरावर आहे. इकडे बोलतात की ते हजारो वर्षापूर्वीचं प्राचीन मंदिर आहे, जे काळ्या दगडाने बनले आहे. ते काळे दगडेच हजारो वर्षापूर्वीचे. चला पाहूया आपण मित्रांनो, ते किती जुने आहे ते. पण मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, पूर्ण व्हिडिओ पहा, सपोर्ट करा. बघा, माझ्या पाठीमागेच आहे ते प्रवेशद्वार, इथून 100 मीटर अंतरावर ते मंदिर आहे. चला मग आपण जाऊन बघूया. खरंच एवढं जुनं मंदिर आहे ते, मला पण एक्साइटमेंट आहे त्याच्यात जुनं काहीतरी बघायचं. चला मग.
मित्रांनो, मी मंदिराच्या आतमध्ये जात होतो तर नवीन कलर काम केलेलं. तसंच मित्रांनो, इथे छोटासा पूल आहे, तो खूप जुना आहे मित्रांनो. इथं एक बोलतात ते बाबा की जी रशी असते ना, रशीचा जाड रशीचा तो पूल बांधलेला. पण आता हा लोखंडी पूल बांधला आणि हा नवीन कलर काम केला. आणि ही छोटीशी पाईपलाईन आहे जे त्या साईडने पाणी येतं आणि ह्या साईडला वाहून जातं. तसंच खूप मस्त पूल बांधलेला आणि कलर पण खूप छान केलेला. तसंच हे काळे दगडे बघितले मित्रांनो, खूपच जुने वाटत होते. नंतर मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर मित्रांनो भरपूर गर्दी होती, कारण की संडेचा दिवस होता. आणि मंदिर पण खूप मस्त दिसत होतं मित्रांनो, एकदम जुनं होतं. आणि एवढं जुनं मला खरंच बघायचं होतं की हजारो वर्षाचं खरंच हे मंदिर आहे का. पण बघितलं मित्रांनो, खूप खूप मस्त वाटलं. हे काळे दगडे एकदम प्राचीन युगाचे आहेत. तुम्ही खूप मंदिरं बघितले असेल, असंच हे एक चमत्कारी मंदिर बोललं जातं. तसंच मित्रांनो, हे बोलतात की एका रात्री बनवलेलं मंदिर, म्हणजे एका रात्री असं कसं होऊ शकते की एका रात्री हे मंदिर बनलं असेल. मला पण आश्चर्यच वाटतंय मित्रांनो खरंच. आणि हे दगडं एकदम बारीकीने काम केले मित्रांनो, खूप मस्त दिसायला तर एकदम छान वाटत होतं. आणि हे जे जे दरवाजे आतमध्ये जायचे ते 3 जागी होते. 3 जागापासून दरवाजे आतमध्ये जायला एंट्री होती मित्रांनो. आणि गर्दी पण खूप होती. या साईडला मी बघितलं, त्या साईडला पण एक छोटंसं मंदिर आहे आणि इकडच्या लोकांना राहायला छोटीशी जागा बनवली तिथे, म्हणजे इथं सेक्युरिटी गार्ड म्हणून ते लोक तिथं राहतात आणि या मंदिराचं पालन पोषण करतात. तसंच मित्रांनो, ह्या पाठचे पाठीमागं पण दरवाजा आहे तिथं जायला, तिकडं पण गर्दी होती. जरा जवळ जाऊन बघतो आणि जवळ जाऊन बघितलं मित्रांनो, हे बारीकीने काम केलं, एकदम छोटे छोटे, एकदम छोटे छोट्या मूर्त्या आहेत मित्रांनो. किती मेहनत लागली असेल असा ह्या पूर्वीच्या माणसांना आपल्या हे हाताने काम केले मित्रांनो. आणि एका रात्री काम केले ते पण मला पण एकदम नवीन वाटलं. आणि खूप अद्भुत मंदिर आहे. असं छोट्या छोट्या मूर्त्या ज्या बनवल्यात, मस्त वाटले मित्रांनो. अजून बघूया, वरती पण खूप छान आहे. सगळे कुठेच अशी जागा नाही की छोट्या छोट्या मूर्त्या अशा बनवल्यात त्या बारीकीने हाताने.
खरंच हा पाठचा दरवाजा आहे. थोडंसं पुढं जाऊया आपण. पुढे इकडे एक शूटिंग चाललेली, ते शूटिंगच मी बघत होतो. एक छोटीशी शूटिंग म्हणजे लग्नाची शूटिंग. बघा आता मी झूम करून बघितलं, खूप छान आहे मित्रांनो, खूपच. तसंच हे मंदिर मित्रांनो ते महाभारतचे 5 पांडव त्यांनी बनवले हे मंदिर मित्रांनो. बोलतात हे इथे एक पुजारी होते, ते बोलत होते की ते 5 पांडव तिथे जेव्हा 14 वर्ष वनवास करायला आलेले तेव्हा ते त्यांनी एका रात्री हे मंदिराचं स्थापित केलं मित्रांनो. हा एक जरा जवळ जाऊन बघितलं मित्रांनो मी. मंदिराची अशी कोणतीही जागा नाही की बारीक बारीक छोट्या छोट्या मूर्त्या इथं बनवल्यात आणि खूप मस्त बनवल्यात मित्रांनो. आणि ह्याचे दगड थोडे पण नाही पडले, कारण हे एवढे जुने दगड आहेत की सांगूच नाही शकत अशी किती पिढ्या माझ्या गेल्या असतील. मग आता एंट्री आतमध्ये मारतो. इथं पुजारी बसल्यात, ते कॅमेरा बंद करा सांगत होते कारण की भरपूर गर्दी होती. तसंच आतमध्ये एंट्री पण नव्हती कारण की इथे गर्दी पण खूप असल्याने आपला कॅमेरा बंद करायला सांगितलं होतं. तसंच इथं वरती पण बघितलं, वरती पण हातानेच काम केले मित्रांनो. हे काय हे बारीक बारीक, बापरे किती मेहनत लागते आताच्या युगामध्ये, एवढं एका दिवसात होणार नाही. आणि इथं मी बघितलं हा छोटासा टपका आहे मित्रांनो. आणि बोलतात की इथं हा जो रस्ता आहे पंचवटीला जातो. हा बोलतात ना ते सिक्रेट गुफा, तशाप्रमाणे हा गुफा आता बंद केला आहे मित्रांनो हमेशासाठी. म्हणून इथे आता पाणी आणि छोटे छोटे कासव सोडल्यात. इथं आतमध्ये एंट्री नव्हती, मग त्या पुजारीला मी विचारून आतमध्ये गेलो, मला बघायचं होतं. आणि त्या साईडला मित्रांनो वॉचमॅन सेक्युरिटीचं घर होतं आणि ह्या साईडला लक्ष्मीचं मंदिर होतं मित्रांनो. ते पण जरा जवळ जाऊन बघतो. खूपच गर्दी होती, गर्दी असल्याने जरा प्रॉब्लेम झाला व्हिडिओ बनवायला. तसंच ह्या साईडला जी पाईपलाईन नवीन बनवली ती, आणि ह्या साईडला मंदिर होतं. आणि ते मंदिराच्या इथं पण खूप गर्दी होती म्हणून जरा प्रॉब्लेम होता, कारण की तिकडचे पुजारी बोलत होते की आता आतमध्ये शूटिंग नका करू, त्याच्यामुळे मी आतमध्ये शूटिंग करायला गेलो नाही आणि बाहेरूनच मंदिर बघितलं. हे देवीचं मंदिर आहे.
मस्त वाटलं मित्रांनो आतमध्ये मंदिरात फिरून. आणि एवढं जुनं मंदिर आहे मित्रांनो, हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे ते. मला खूप छान वाटलं आणि मस्त वाटलं, एन्जॉय केला मी. आणि बरंचसं काय पाहायला भेटलं नाही. आणि मंदिराच्या आतमध्ये मी एंट्री केली, जे देवस्थान आहे तिथं तिथं काय व्हिडिओ काढू देत नाही, पण खूप छान आहे मित्रांनो. तुम्ही येताल, फिरताल आणि असं हजारो वर्षापूर्वीचं काही बऱ्याचशा लोकांना आवडतं, पण तुम्ही पण एन्जॉय घेऊ शकताय, कधी पण या. आज काय आपल्याला रेसिपी वगैरे काहीच नाही, असंच फिरायला मी आलेलो आणि मंदिर पण एवढं हजारो वर्षापूर्वीचं मंदिर होतं म्हणून मी ते बघायला आलो. खूप छान वाटलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण पुन्हा भेटूया नवीन जागी नवीन व्हिडिओसोबत आणि मस्त आपण रेसिपी घेऊन येऊया. चला मग मी पण घरी निघतो. बाय मित्रांनो.